आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड पनीर अंगारा व्हेज गडकरी तसेच नॉन मध्ये चिकन तंदूर चिकन थाली सावजी मटण आणि बरंच काही आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण गडकरी रेस्टॉरंट तळेगाव नांदूर शिंगोटे रोड संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथे श्री खांडेश्वर मंदिर प्रांगणामध्ये मेजर महेंद्र सोनवणे मित्रमंडळाच्या वतीनं शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेग चोरे यांचे सुपुत्र हिवाडे ते रोहित वाक चौरे यांचा अभिष्ठ चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आधार रक्तपेढीच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं तसेच मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं मेजर महेंद्र सोनवणे यांच्या मित्रमंडळाकडून शिर्डीचे इवाडे नेते तसेच भावी आमदार रोहित ददाबाग चौरे यांचा सन्मान सत्कार करून आभिष्ठिंतन सोहळा उत्साहात पार पडलाय यावेळी ज्ञानगंगा अकॅडमीचे विद्यार्थी यांनी या सामाजिक उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला यावेळी मेजर महेंद्र सोनानी मित्रमंडळाकडून भाविकांसाठी खिचडी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं सदर कार्यक्रमाप्रसंगी खांडेश्वर देवस्थानचे अध्यक्ष लहान बोगुंजाळ राज दूध संघाचे संचालक रमेश भोगंजाळ ज्येष्ठ पत्रकार गौरव पद्य जनसमाज चॅनलचे संपादक पत्रकार दत्तात्रय घुलप सरपंच महाराजचे संपादक पत्रकार रामनाथ बोराडे त्याचप्रमाणे मेजर सचिन सोनवणे आदिंसह भाविक व मान्यवरांची मोठी उपस्थिती होती कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार दत्तात्र घोलप यांनी तर आभार मेजर महेंद्र सोनवणे यांनी मानले आहे चार ऑगस्ट आज या ठिकाणी श्रावणी सोमवार असून दुसरा आपण सर्व भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमलेलो आहोत व तसेच आपल्या शिर्डी लोकसभेचे लाडके खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वागतरे यांचे चिरंजीव माझे मित्र रोहित वागचवारे यांचा आज जन्मदिवस असून आपण त्यांचं सेलिब्रेशन करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहेत आ, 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 या कार्यक्रमाचं आयोजन मदत करण्यामध्ये मोठं सहयोग मेडिकोवर मेडिकवर आणि आपले आदर रक्तपेढी यांचं राहिलेलं आहे आत्तापर्यंत भरपूर असं युवकांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे व सर्व रोग निदान ह्या कॅम्पसद्वारे मोठ्या प्रमाणात आरोग्य समाजाला देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत त्याचप्रमाणे आमच्याबरोबर मेडिकोवरची टीम आहे त्यांचं देखील व आदर ब्लड बँकेचे सर्वांच्या वतीनं मी आभार मानतो त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित थाम्त। कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वच उपस्थित ज्ञान गंगा करिअर अकॅडमीचे सर्वच विद्यार्थी येथील सर्व ग्रामस्थ या दिवसचे सगळे पदाधिकारी तालुक्यातील आणि बाहेरचे सगळेच पदाधिकारी प्रमुखता માત્ર મેજર સરોર એ ઘઉન કાર્યક્રમ કે બદલ સર્વાના ખૂબ ખૂબ લાખ લાખ શુભેચ્છા દેવ આજ શ્રાવણી સોમવાર દુસરા શ્રાવણી સોમવારદેખી ખૂબ ખૂબ શુભેચ્છા દીધો બરાબર પ્રાર્થના કરતો કે સર્વના સુખ સમૃદ્ધિ લક્ષ્વી શાંતિ સરોવ त्याचप्रमाणे आमच्या करिअर विद्यार्थ्यांचं देखील भाग्य उद्याला येऊ तुमच्यातले चांगल्या प्रकारचे ऑफिस मिळवू अशी तुम्ही लक्ष मुलांना लक्षात ठेवा पुढे नक्की तुम्हाला फक्त पोलीस व्हायचं असं नाही अधिकारी व्हायचं असं लक्षात ठेवा निश्चितपणाने तुम्हाला भविष्यामध्ये चांगल्या नोकऱ्या मिळतील त्या अशी प्रार्थना करतो सर्वांना चांगलं आरोग्य लावं अशी प्रकारच्या प्रार्थना करू शुभेच्छा देतो नमस्कार आज माझा वाढदिवस या निमित्ताने आमचे सहकारी आ, मेजर सोनोने यांनी अतिशय सुंदर नियोजन आज आपल्या खंडगाव या ठिकाणी महादेव मंदिरामध्ये केलेलं आहे रक्तदान शिबिर हेल्थ चेकअप कॅम्प असेल या ठिकाणी ज्ञानगंगा करिअर अकॅडमीचे स्टुडंट्स उपस्थित आहेत गावातील सर्व बंधू भगिनी आ, माता आणि देवस्थानचे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी प्रसाद महाप्रसादाचे तिचटीचे वाटप पण या ठिकाणी करण्यात आलेले आहे तर सर्वप्रथम आपल्या सर्वांना मी मनापासून श्रावणी सोमवारच्या शुभेच्छा देतो आणि मेजर सोनवणे साहेब त्यांचे सर्व सहकारी मित्रमंडळ यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी सर्वांचे सर्वांचं मनापासून आभारी आहे आणि मी महादेव शरणी हीच प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना उत्तम आरोग्य लाभो व आपण सर्वजण नेहमी आनंदी राहो आणि खासदार वक्तव्या साहेबांच्या मार्फत आपल्या गावाला देवस्थानला जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ती नक्कीच या ठिकाणी केली जाईल आणि आप अशीच आपल्या सर्वांची साथ प्रेम आशीर्वाद असू द्या आमच्या सर्वांची आपल्या सर्वांना साथ आणि सव्वास नक्कीच राहील दादा आता जो केक कापला त्याच्यावर भावी आमदार म्हणून लिहिलेलं होतं नेमकी काय भावना ॲक्च्युली मी आता खासदार बापरे साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून माझ्या राजकीय कामाची सुरुवात करत आहे सर्वप्रथम माझ्यासाठी जनतेची सेवा करणं हे माझं ध्येय आहे खासदार साहेबांच्या माध्यमातून जेवढी सर्वसामान्य लोकांना गोरगरीब लोकांना मदत करता येईल त्यांच्यासाठी काही चांगलं करता येईल हेच माझं ध्येय असतं आणि ते मी करत आहे तर आता पुढची येणारी निवडणूक आमदारकी असेल खासदारकी असेल त्यावेळेस बघू पण त्यासाठी आत्तापासूनच म्हणजे तयारी ही सुरू आहे आणि मनापासून प्रयत्न चालू आहेत खासदार भाऊसाहेब बक्सोरे साहेबां प्रतिष्ठान व खासदार भाऊसाहेब बक्सोरे मित्रमंडळ यांच्या वतीने हा उपक्रम आज या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि अशीच सर्वांची साथ असू द्या खासदार साहेबांची माझी आपल्या सर्वांना साथ नेहमी राहील आपल्या गावाला राहील तालुक्याला राहील